विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध मद्यसाठा आणि वाहतुकीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाचं बारकाईनं लक्ष आहे. चौदा नोव्हेंबरच्या रात्री Kolhapur विभागाच्या भरारी पथकानं सावंतवाडी इथल्या डिंगणे गावात छापा टाकून गोवा बनावटीचं एकोणीस लाख तीस हजाराचं मद्य जप्त केलं. तसंच अनंत मेस्त्री या मद्य तस्कराला अटक केली.
गोव्यात स्वस्त दरात मिळणाऱ्या मद्याची तस्करी होत असते. सध्याच्या निवडणुकीच्या काळात गोवा बनावटीच्या मद्याची तस्करी वाढली आहे. गेल्या चार दिवसांपासून राज्य उत्पादन शुल्क Kolhapur विभागाचं भरारी पथक घाटमाथा आणि कोकणात सक्रिय आहे. निरीक्षक के एम पवार, दुय्यम निरीक्षक एस एस गोंदकर, वाय एन फटांगरे यांना सावंतवाडी परिसरातून मद्याची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली. या पथकानं डिंगणे गावानजीक सापळा रचला. या मार्गावरील वाहन तपासत असताना एका चारचाकी सात लाख ऐंशी हजार रुपये किमतीचं एकशे तीस बॉक्स गोवा बनावटीचं मद्य सापडलं. हे मद्य आणि अकरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचं वाहन असं एकोणीस लाख तीस हजार रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय. ही कारवाई सहाय्यक दुय्यम निरीक्षक सुरेश भंडारे, कॉन्स्टेबल राजेंद्र कोळी, मारुती पवार, विशाल अळतेकर, राहुल कुठे, योगेश शेलार यांनी केली.